बच्चाजी, आज पगडी दिसत नाही डोसक्यावर.
पगडी का सुटल्या डोसक्याला? बांधलं झालं बागुट. डोसका आपलंच आहे. काय हो, डोळा आहे ते का परत्याची भोक? बघ तर बेधडक अंगावर तो रान डुकराच्या. जीवन.
नमस्कार. आता जो तुम्ही हा सुरुवातीला व्हिडिओ पाहिलात याच्यावरून तुम्हाला कल्पना आली असेलच की आजच्या व्हिडिओमध्ये काय असेल. तर हो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत नटसम एक अभिनय सम्राट अभिनेता दादा कोंडके यांच्याबद्दल. तर तोंडात शब्दांची तोफ, डोळ्यात मिश्किल चमक आणि अभिनयाचं अभिनयात हास्याचं वादळ घेऊन येणारा हा एकमेव अभिनेता म्हणजेच दादा कोंडके. मराठी प्रेक्षकांना हसवणारा, हसवता हसवता रडवणारा असा हा एकमेव अभिनेता ग म्हणजे सम्राट तो म्हणजेच ते म्हणजे दादा कोंडके. तर सिनेमा काय असतो हे नव्याने शिकवणारा आणि निर्माता, दिग्दर्शक आणि अभिनय सम्राट म्हणून दादांना दादा कोंडके यांचं नाव आवर्जून घेतलं जातं. <clears throat> तर दादांचे गाजलेले तर दादांचा हा बँडवाल्या दादांचा म्हणता येईल की सुप सुपरस्टारपर्यंतचा प्रवास कसा होता ते आपण आता थोडक्यात जाणून घेऊया. कोणत्या सिनेमाने त्यांची कारकीर्द गाजवली आणि आजही लोक त्यांच्या संवादावर का फिदा आहेत हे जाणून घेऊयात या खास व्हिडिओमध्ये. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नवीन नवीन माहिती मी घेऊन येत असते, स्पर्धांची माहिती असते, आता दिवाळी अंकांची आव्हानं जे आहेत त्याची माहिती देण्यास मी सुरुवात केलेली आहे. तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सबस्क्राईबच्या बेल आयकॉनवर क्लिक करा तरच तुम्हाला लवकर नोटिफिकेशन मिळणार आहे. तर दादा कोंडके यांच्याबद्दल आपण आज बोलत आहोत. तर दादा कोंडके यांचं खरं नाव होतं ते म्हणजे कृष्णा कोंडके आणि त्यांचा जन्म हा भोर पुण्याच्या बोरगावी झाला. पण त्यांचं आयुष्य खरं खुललं ते मुंबईच्या नायगावच्या चाळीमध्ये त्यांचं पूर्ण आयुष्य तिथं गेलं. तर बालपण थोडंसं मिश्किल, थोडा त्यांचा मिश मव म मवाली म्हणजे मनमिळाऊ स्वभाव आणि <clears throat> अगदी म्हणजे मुळातच ते मनमिळाऊ आणि हास्याचं हास्याची देणगी घेऊन आलेले असे हे दादा कोंडके होते. तर सुरुवातीला त्यांनी अपना बाजारमध्ये नोकरी केली, नंतर बँड पथकामध्ये काम केलं आणि मग तिथून पुढे सुरू झाला त्यांचा अभिनयाचा प्रवास. मग सेवादल, सांस्कृतिक कार्यक्रम आणि नाट्यसंस्था अशांमधून त्यांनी काम करायला सुरुवात केली. तर दादा कोंडके आणि पार्टी या नावाने त्यांनी स्वतःची कंपनी काढली आणि तिथे त्यांची भेट झाली लेखक वसंत सबनीस यांच्यासोबत. त्यानंतर मग इच्छा माझी पुरी करा या नाटकाने तर अगदी धमालच केली, कारण याचे अगदी जवळजवळ दीड हजार प्रयोग त्यावेळी झाले होते. म्हणजे वसंत सबनीस या लेखकांची त्यां दादांची ओळख झाली. त्यानंतर वसंत सबनीसांनी जे नाटक लिहिलं होतं की त्यांनी व एक वग लिहिला होता, छपरी पल पलंगाचा वग लिहिला होता. त्याचीच रंगावरती म्हणजे इच्छा माझी पुरी करा हे नाटक होतं. तर ते ते नाटक यशस्वी होण्यामध्ये दादांचा खूप मोठा हात आहे. तर या गुणी कलाकाराने आपल्या हजरजबाबी, तल्लख आणि धारदार शब्दांनी आणि अभिनयाने या नाटकामध्ये रंगत आणली आणि ती वाढवली. काळाची बदलती पावले ओळखून नाटकाचं मूळ रूप न बदलता त्याला आधुनिक रंग दिल्याने महाराष्ट्रातील लोकनाट्याचे एक नवे पर्व त्या काळी सुरू झाले आणि तमाशा कलेला पण एक नवजीवन प्राप्त झाले. तर या लोकनाट्याचे हजारो प्रयोग झाले आणि याचा सर्वात जास्त सिंहाचा वाटा म्हटलं तर दादा कोंडके यांचाच होता. तर आशा भोसले यांनीसुद्धा या नाटकाचा एकही शो त्यांनी त्या चुकवत नसायच्या. आता एकोणीसशे एकाहत्तरला आला तो दादांचा अगदी प्रसिद्ध सिनेमा तो म्हणजे सोंगाड्या आणि दादांची सिने सिनेमामधली हिट मशीन या सिनेमामुळे एकदम सुरू झाली. तर सोंगाड्या, त्याच्यानंतर पांडू हवालदार, रामराम गंगाराम, बोट लावीन तिथं गुदगुल्या असे एकापेक्षा एक धमाकेदार सिनेमे दादांनी दिले. तर दादांची खासियत काय होती तर दादांच्या संवादात एक मजा होती. तर जेव्हा ते बोलायचे, संवाद फेक करायचे, तेव्हा थिएटरमध्ये अक्षरशः शिट्ट्यांचा पाऊस पडायचा. तर मला तर आठव आठवत नाही, पण मी लहानपणी यांचे थोडेफार सिनेमे पाहिलेले आहेत. पण लोकं त्यांचा सिनेमा पाहताना फक्त हसत असतात आणि शिट्ट्या वाजवत असतात, जोरजोरात शिट्ट्या वाजवतात, हे मी पाय पाहिलेलं आहे. तर त्यांचं जी अजून एक खासियत म्हणजे द्विअर्थी विनोद. पण तेच विनोद लोकांना दिवसभराच्या त्यांचा थकवा दूर करण्यासाठी आणि त्यांना त्यांच्या चेहऱ्यावर हसू देण्यासाठी कामी यायचे दादांचे द्विअर्थी विनोद. ते सुद्धा खूप गाजले. खरं तर पांढरपेशा पांढरपेशा प्रेक्षकांनी त्यांच्या सिनेमाकडे पाठ फिरवली. कारण काय हा अभिनेता की बाबा विनोद करतो आहेत, पण तेही अगदी द्विअर्थी विनोद, हे पांढरपेशा समाजाला ते पचनी नाही पडलं त्यावेळेस. पण कामगार आणि सामान्य वर्ग जो होता त्यांनी अक्षरशः दादांना डोक्यावर घेतलं त्या काळी. तर त्यामुळे थिएटरमध्ये प्रेक्षकांचा अगदी जल्लोष असायचा. दादांच्या प्रत्येक डायलॉगमध्ये लोकांचं आपलेपण होतं, म्हणूनच दादा कोंडके हे प्रेक्षकांचे मायबाप होते. तर सलग नऊ चित्रपट सिल्वर ज्युबिली हिट म्हणजे पंचवीस आठवड्यांपेक्षा जास्त चालायचे त्यांचे त्यावेळेस. हाच विक्रम गिनी ग्रीनिज बुकमध्ये पण नोंदवला गेलेला आहे. मराठीतून हिंदी आणि त्यानंतर गुजराती सिनेमांपर्यंत दादांनी त्यांच्या अभिनयाची चमक दाखवलेली आहे. एकोणीसशे आता चौदा चौदा मार्च एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली दादा कायमचे गेले, पण त्यांचं हास्य अजूनही आपल्या मनात घर करून राहिलेलं आहे. त्यांच्या शैलीचं अनुकरण करता येईल, पण असा दादा कोंडके होणे पुन्हा होणे अशक्यच आहे. तर आज मी दादा कोंडकेंबद्दल थोडंसं त्यांच्या कारकिर्दीबद्दल सांगितलं मी, त्यांच्या चित्रपटांबद्दल सांगितलं. तर आज दादा कोंडके यांची आठवण काढण्यामागचं कारण मी खासाच आहे खासच आहे, कारण आज आठ ऑगस्ट दादा कोंडके यांचा जन्मदिवस आहे. त्यानिमित्ताने एक छोटासा आढावा त्यांच्या कारकिर्दीचा मी या व्हिडिओमार्फत घेतलेला आहे. तर दादा कोंडकेसारखा अभिनेता पुन्हा होणं तर अशक्यच आहे, कारण त्यांची तल्लख विनोद वृत्तीची बुद्धी आणि त्यांची विनोदवृत्ती आणि प्रेक्षकांना एका जागेवर खिळवून ठेवणार ठेव ठेवणारे त्यांचे संवाद, ती संवादाची फेक, ती शैली आजपर्यंत कुठल्याच अभिनेत्यामध्ये पाहायला मिळालेली नाही आहे. त्यामुळे दादा जरी आज आपल्यात नसले तरी त्यांचा अभिनय, त्यांचे संवाद आणि त्यांचं हसू आपल्यासोबत आजही आहे. मराठी चित्रपटसृष्टीतला एक झगमगता तारा असं म्हणता येईल की तो ध्रुव तारा आहे, तो आजही अटळ आहे. आजही प्रत्येक सिने अभिनेत्याच्या तोंडी आणि स्मरणातसुद्धा दादा कोंडके आहेत. तर तुम्ही दादा कोंडके यांचे स सिनेमे पाहिले असतीलच. तुम्हाला त्यांचा सगळ्यात जास्त आवडलेला सिनेमा कोणता किंवा डायलॉग कोणता हे नक्कीच मला कमेंट करे मध्ये सांगा, मला ते वाचायला नक्की आवडेल. धन्यवाद.